तरी माझ्या मैत्रिणी म्हणत होतं त्या पिंट्यासोबत लग्न करू नको, तो काळा आहे. पण मी नाही ऐकलं अजिबात. मला वाटलं फक्त रंगाने काळा आहे, पण तो तर मनाने पण काळा आहे. मला म्हटला होता की लग्न झाल्यावर तुला राणीसारखं ठेवून, एकदम राणीसारखं. राणी कुठली, ही सगळी मोल मोलकरीण करून ठेवलेली आहे. हे काय, हे इकडे एवढी भांडी घासून काढली सगळी, आता फरशी पुसायची, स्वयंपाक करायचा. आणि जरा तोंडात घास पडायला लागलं की तिकडे ती लेकरं ओरडत बसत, कसली आली राणी, मोलकरीण बरी. आम्ही जरा थोबाड धुवायला लागलं, पावडर लावली दिवसात एकदा, तर आमची सासू लगेच काय म्हणजे कुठं जायचं नट्टापट्टा करून, कामं करा. आणि ही आमची ननंद पन्नास वेळा थोबाड धुते, सगळा साबण चार दिवसात सपवत्या. आणि काय ते थोबाडीला पावडर लावून फिरायचं, जसं की तिला असं वाटतंय मी म्हणजे कोण आलिया भटच आहे, दुधासारखी पांढरी खड. उन्हात जरा जाऊन आले की काय ढूस डुक्कर होतंय. माझा तर कलराने उजळतोय, जळत्यात मेल्या. माझ्या तर आईवडिलांना मरणाचं टेन्शन आलं होतं, लेकरं कुठं माझ्या नवऱ्यासारखी काय ढूस होत्यात का काय, पण नाही नाही, माझ्यासारखी फेअर लवली लावल्यासारखी पांढरी खड बकऱ्यागत झाल्यात. फक्त गुन्हा गेल्यात बापाकडं. सासरा तर नुसता एक एक तासाला बाई चा कर ग, बाई चा कर ग. आणि त्याला त्या मोठ्या सोन्याच्या हाताचे नको, माझ्याच नावाने वरडते, अगं बाई जरा चहा कर ग, तुझ्या हाताचा चहा गोड लागतोय. आता ह्या बाबाला चहा करू करू देऊपर्यंत माझ्या तोंडाला चहा गोड लागणं झालाय. चहा करण्याची इच्छाच मेली आणि पिण्याचे तर त्याच्या वर बाई. एवढी कामं करून पण आमचं कौतुक नाही, आमचं नाव नाही, आम्हाला तर मान नाहीच ते नाही. नुसतं मोठी जाव मोठी जाव मोठी जाव काय, नुसती जाते चारदा माहेरी आणि नुसतं सहा महिने तर सासरी, सहा महिने माहेरी. आणि आम्ही वर्ष वर्षभर पडून असतो तरी आम्हाला कुत्रं विचारत नाही, आम्हाला कोण मान देत नाही. काय करायचं असल्या घरात, पण राहायला लागते नाविलाजाने. काय करणार, माहेरी भाऊ राहून देत नाहीत ना, भावाच्या बायका लगेच टॉम करून फुगून बसतात, काय करायचं, पडायचं कुत्रेवानी. आमच्या आवडीनिवडी कोणी विचारेना. जरा नंदा कुठनं आल्या त्यांच्या घरनं की लगेच सासूचं कौतुक चालू, अगं हे कर ते कर, गोड कर, चकल्या कर. आणि आम्ही आम्ही जरा कधी तर म्हटलं सासूबाई हे करूया का जरा खाऊ वाटायले का, खाऊ वाटायले ढवाळायला लागले, गप करावं, तेल सपते, सामान सपते, किती महाग झाले. तुम्हाला म्हणून सांगते, माझ्या बापाने लग्नात मला पन्नास लाख हुंडा दिलाय, पण घमेंड मला अजिबात नाही. मी हाय म्हणून टिकले ह्या घरात, मी हाय म्हणून. कुठनं तरी सासू यायची, मी हाय म्हणून.